सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन माहिती देणार - छगन भुजबळ. राज्यपालांच्या अभिभाषणाच्या वेळेस मी जे काही उदाहरण दिले होते त्यामध्ये परभणीचे सोमनाथ सूर्यवंशी हे प्रकरण होते. मारहाणीमध्ये त्यांचा मृत्यू झाला आहे. कारवाई केली गेली पाहिजे. माणसं माणसासारखीच असतात. मी आज त्यांच्या आईची भेट घेतली आहे. या प्रकरणामध्ये वेळोवेळी जी माहिती मिळेल ती मी माहिती घेणार आहे. घडलेल्या घटनेची माहिती मुख्यमंत्र्यांना देणार आहे, असं वक्तव्य छगन भुजबळ.
सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची भेट तुम्ही घेतली.
मी आज जे आहे सावित्रीबाई फुले यांच्या अनावरण कार्यक्रमासाठी आलेलो आहे आणि माझं इथे साहजिकच आहे, ज्या संदर्भात मी मागच्या बुधवारी राज्यपालांच्या भाषणाच्या वेळेला जी काही उदाहरणं दिली त्याच्यामध्ये एक उदाहरण होतं की याच्यामध्ये जे आहे हा सूर्यवंशी यांना जे आहे पोलिसांनी पकडलं आणि नंतर त्यांच्या मारहाणीमध्ये त्यांचा मृत्यू झालेला गोष्ट आहे. आणि कारवाई ही सगळी माणसं माणसं सारखीच असतात, कायदा सगळ्यांना सारखा आहे, त्याच्यामुळे जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आता त्यासाठी जे आहे मी त्यांच्या आईंना, भावांना वगैरे भेटलो, बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यांना, छत्रपतींच्या पुतळ्यांना सुद्धा पुष्प अर्पण केलं. आता ज्या वेळेला पुढे ही चर्चा येईल त्यावेळेला पुन्हा एकदा या संदर्भामध्ये जी काही अधिकची माहिती मला मिळाली त्या संदर्भामध्ये मी बोलेन. त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांना सुद्धा भेटून ही स्वतः ही सगळी परिस्थिती त्यांच्या कानावर टाकेन.
3 महिने झाले सर, याच्यात कारवाई होत नाही. काय वाटते, का होत नाही?